फायनली निघून आलो. आग डेंजर लागले Divyanshu industrial मध्ये आणि दोन गाले जळून खाक झाले. कोणाची जीवितहानी नाही झाली, कारण की तिथं फोमचा शीट होता पूर्ण, म्हणून खुर्च्या वगैरे बनायच्या आपल्या, त्याच्यामुळे आग लागली. वेल्डिंगचं काम चालू होता, त्या मूर्खाने डायरेक्ट <laughs> पेटून ठेवला आग गाल. बघू शकता बाटला सुद्धा होता, पण बाटला खाली होता. तेव्हा अशा खुर्च्या वगैरे होते फुटल्या. अजून आग, अजूनही आग आटोक्यात नाही आली, अजून आग पेटतोय. दाखवतोय तुम्हाला. हो, पूर्ण कशा लोखंड बँड झालेत पूर्ण. ही पडाची भीती वाटतं. फॅन बघा, फॅनचं पात्यात नाही राहिले फॅनला. पोचलो आता SMC झाले जवळ आणि तुमचा बघ पाऊस किती आलाय, भिजत आणला पूर्ण, आला पूर्ण भिजलो. गाईच पकडली मम्मीनी कोंबडी ती बघा, वरतून टेरेसवरून वरच्या उडी मारलेली खाली. मग हॅलो गेजेने चालू युट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आता आमच्या गावात लागले आग, कुठं लागले ते दाखवतो तुम्हाला. सर्वजण चालेत, मी सुद्धा चाललोय तुम्हाला दाखवायला. आता लाईट गेली ते आली, आताच लाईट लावले जस्ट, कारण की ना 2:30 वाजता लाईट गेले आणि लगेच आली, कारण की त्या एरियाची लाईट बंद केली आणि गावातली दुसरी लाईन चालू ठेवली. चला दाखवते आहे तुम्हाला. Divyanshu industrial मध्ये गारमेंटचं दुकान आहेत, म्हणजे गाले आहेत तिथं, म्हणजे कंपनीच आहे पूर्ण असं समजून चला. आणि दुसरे याचे आपले केल्याची चिप्स, बटाट्याची चिप्स इथे बनते. आणि बाजूला आपले फर्निचरवाल्यांच्या दुकानाला आग लागले, कारण की त्यांनी बोलते आत्ताच काहीतरी माल भरला होता. दाखवतो तुम्हाला किती नुकसान झाले. चला या, कंटिन्यू राहा. या कंपनीच्या त्या बाजूला म्हणजे आमच्या स्मशानभूमी आहे ना, त्याच्या बॅक साईडला आग लागले आणि सगळीजणं तिथं धावत चालले. आणि पाऊससुद्धा उठले, तर पाऊस आला तर बरं आहे, म्हणजे आग तरी विजेल. अग्निशमनच्या दोन गाड्या गेल्यात, या दाखवतो तुम्हाला. तुषारला तू सुद्धा येतोस का तिथं आग बघायला? बघूया येतं का नाही, कारण की आग तर भरपूर लागले. पब्लिक आता जी म्हणजे जे गोडाऊनमध्ये काम करत होती सर्व नाक्यावर गेले होते. आज शुक्रवार आहे म्हणून बघू ती सुद्धा पब्लिक येते. दाखवतो तुम्हाला समोरच. चला तर डायरेक्ट लोकेशनवर जातो, तिथंच दाखवतो तुम्हाला. हे बाजू खाली हो, अरे खाली हो.
Fire
पानी मार के तुरंत। जब उसको मना कर रहे वेल्डिंग करने के लिए, काय को साला झक मराने का यार इधर.
फायनली निघून आलो. आग डेंजर लागले Divyanshu industrial मध्ये आणि दोन गाले जळून खाक झाले. कोणाची जीवितहानी नाही झाली, कारण की तिथं फोमचा शीट होता पूर्ण, म्हणून खुर्च्या वगैरे बनायच्या आपल्या, त्याच्यामुळे आग लागली. वेल्डिंगचं काम चालू होता, त्या मूर्खाने डायरेक्ट <laughs> पेटून ठेवला आग गाल आणि वरती हाय टेन्शन वायर गेले, म्हणजे आपले टाटा पॉवर लाईन गेले, त्याच्यामुळं पटापट आले, काहीच न ठेवला आतमध्ये.
काही fire एक्सटिंग्विशर बी नाही ठेवला आतमध्ये आग fire का पट्टी है ना मेरा.
दोन अग्निशमन दलाच्या गाड्या आल्या तेव्हा ते आग विझवले. अजून आटोक्यात आग आली नाही, अजून विझवता नाही. बघ समोर तुम्हाला फुटेज बघायला भेटेल याच्या आधी बघा.
फायर का बाटला रखना मांगता ना.
पोचलोय घराजवळ आणि आता तिसरी गाडी गेली अग्निशमन दलाची. मस्तपैकी जास्वंदाचे फांदे आणलेत लावायला आपल्याला. पहिले यांचे लहान लहान तुकडे करतो म्हणजे लावून येईल, कारण की ही जास्वंदी अशी आहे तर त्याला सफेद आणि गुलाबी जास्वंदीचं फुल येतो, असं आहे दोन. चला पटापट जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला पुन्हा झाडा लावायला जाताना भेटतो. काही मस्त जेवण करून फ्रेश वगैरे झालंय आणि आता घेतले सुरी मस्तपैकी. पानं थोडे गलतात कारण की कालच त्यांनी कापून ठेवलेल्या होत्या, त्याच बरोबर नवीन तोडण्यापेक्षा त्याच घेतल्यात मी, याच बरोबर मस्त लावा. माझे हातातली झाडं ना सर्व जगतात, चुकून म्हणजे 90% एकच दुसरं झाड असतो ना तोच मरतो. चला लावून घेतो पहिला, मग तुम्हाला भेटतो पुन्हा. पुन्हा तुषार आणि मी चाललोय. मगाशी तुषार नव्हता, तुषार व्यायाम करत होता तेव्हा. आता दाखवतो.
बरेच दिवसांनी.
आता पण fire ब्रिगेडची गाडी गेले आतमध्ये. आता मी जेव्हा आलो होतो ना रस्त्यावर तेव्हा मी विचारलं टपरीवाल्याला, तर बोलतो 1 करोड रुपयाचं नुकसान झालं. 5 लाखाचा माल बनवून रेडी होता. म्हणजे सोफे बनतात ना, सोफे आणि खुर्च्या आपल्या हॉलमध्ये असतात ते फॉर्म वगैरे होते ना, फॉर्म म्हणजे शीट असतं ती फॉर्मची ती आणि स्पंज वगैरे, त्याच्यामुळे आग जास्त पकडले. बघूया चला आता काय बघायला भेटतं का ना आपल्याला, दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. मगाशी तर आगच दिसते, आता तर म्हणजे आग विझली असेल तरी पण गाड्या येत आहेत राहत अजून. पुन्हा लोकेशनवर पोहोचलो, पुन्हा एक गाडी आली, म्हणजे 2 गाड्या अजून इथं आहेत. JCB सुद्धा आलेली आहे, मग लाईफ जॅकेट वगैरे सर्व काही घेऊन आले. डेंजर एकदम सीन. अजून आग आटोक्यात आली ना वाटतं. बघ अजून किती पब्लिक आहे, बघू शकता. बाटला सुद्धा होता पण बाटला खाली होता. तेव्हा अशा खुर्च्या वगैरे होते कुठल्या, अजून आग आटोक्यात आली नाही, म्हणजे अजूनही धूर निघतोय, बघू शकता. आता JCB बोलवले, JCB आतमध्ये टाकून काहीतरी सामान काढणार आहेत बाहेर. अजूनही आग आटोक्यात नाही आली, अजून आग पेटतोय, दाखवतोय तुम्हाला. हो पूर्ण कसे लोखंड बँड झालेत पूर्ण. ही पडाची भीती वाटतं. फॅन बघा, फॅनचं पात्यात नाही राहिले फॅनला. <laughs> हो, पूर्ण पात्या वितरल्या. सर्व खुर्च्या फर्निचरच होतं म्हणून. पत्रा बघा वरती. एवढ्या गाड्या आल्या ना हिशोब ना. मी तर 4 ते 5च वेळा बोललो. आता तर आता लागोपाठ 3 गाड्या उभ्या आहेत फायर ब्रिगेडच्या. एकदम डेंजर सीन. अजून आग काय आटोक्यात आली नाही. बघूया पुढे अजून किती वाजतात. आता 7 वाजायला आलं, आग काय विजली ना. आता JCB लावले आतमध्ये, म्हणजे जी लाकडं वगैरे आहेत, लोखंड वगैरे आहे ते बाजूला काढायला, म्हणजे आज आग विजूनच राहतील, कारण की त्यांनी नुसत्या गाड्यावर गाड्या बोलवल्यात अग्निशमन दलाच्या. चला आता इथून निघतो तुषार आणि मी, आणि जातो आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. हेच पोचलो मस्त पैकी घराजवळ. जाम नुकसान झाले, सांगू नये एवढं मोठं नुकसान झाले. करोडाचे पार गेले. मी करोडच बोललो तुम्हाला, पण करोडाचे पार जास्त नुकसान झालेलं आहे. कारण ना हेच नुकसानमध्ये फोम शीट होत्या, प्लाय होते, खुर्च्या वगैरे रेडी झालेल्या, काहीतरी 8-9 लाखाच्या बनवलेल्या होत्या कस्टमरला द्यायला. त्यांच्या घरात पूजा होती म्हणून यांनी शिफ्टिंग नाही केलं, तो पण नुकसान झाला. आता पुन्हा त्या कस्टमरला एक तर पैसे रिफंड करावे लागतील, नाहीतर नवीन बनवून द्यायला लागतील. एवढं नुकसान झालं. आता पण तुम्हाला दाखवलं नुकसान किती झाले. तर गाईज चाललोय आता दिव्याला, पाण्याचीच जायची वाट बघत होतो. आता पाणी कमी झाले, पटपट जाऊ दिव्याला. पॅन्ट पण अल्टर करायची, बघू. तुषारला नाही सांगला कारण मी आता गडबडमध्ये आहे. सेजलला घेऊन त्यांच्या घरी चाललोय, बघूया काय काम आहे. तर तो काम झाला ना तिच्या घरचा, मग आपण तिथं जाऊ पॅन्ट अल्टर करायला. 10 मिनिटाचंच काम आहे, पटापट करून येऊ, म्हणजे टेन्शन नाही राहणार. आता फिरायला जायचं पण वेळ कमी राहिले, शॉपिंग पण करायची बाकी आहे, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, पण काय वेळच नाही. जाऊ दे, चला आता भेटतो, सेजलला घेतो तेव्हाच भेटतो तुम्हाला. पोचलो सेजल त्यांच्या घरी. अवतार बेकार झाले पूर्ण. आणि फुलांचा धंदा आहे त्यांचा, हार वगैरे बनवतात घरात. आता गेले ते आतमध्ये, मला खायला वगैरे पूर्ण भिजलो आहे. अर्धा तास लागला याला दिव्याला, 10 मिनिटाचा रस्ता आहे. ट्रॅफिक पण फुल जाम होते. आता मला जायचं आहे SMGला, इथं SMG शाळेजवळ, म्हणजे सोहानीच्या शाळेजवळ, तिथंच आपल्याला पॅन्ट अल्टर करायची, ती तुम्हाला दाखवतो. आणि पाणी अजूनही पडेल, वाट लावली पूर्ण पाण्याने. हेच फायनली निघालो, जाम भिजलो, जाम बसलो. ही बघा चालली पुढं छत्री घेऊन. आता छत्री ओपन गेले, मगासपासून भिजत चालली का जास्त. चला आता गाडीजवळ जाऊ, पाऊस पडतो, जाऊ आपण. हे बघ, मगासपासून भिजत आली ना, आता छत्री ओपन केले. खंडोबा मंदिरच्या इथं पायलचं घर त्या बाजूला आहे, तिथंच आलो आम्ही यांच्या घरात.
पोचलो आता SMC झाले जवळ. आणि इथं बघ पाऊस किती आलाय, भिजत आणला पूर्ण, पूर्ण भिजलो. आता पॅन्ट दिला अल्टर करायला. आपण लास्ट टाइम पण इकडूनच अल्टर केली होती, आता दिले अल्टर करायला. ना भिजलो पूर्ण ना, बादल बरसा भिजवली. हे गाणी बोलतोय काय तुला सुचलंय काय माहिती? हा काय काय सुचलं तुला?
हॅलो,
<laughs> पाऊस बघा किती आले,
आम्ही इकडं थांबले.
डेंजर सीन एकदम. चला आपण पटापट अल्टर करून घेऊ आणि निघू. पॅन्ट वगैरे अल्टर करून झाले मस्तपैकी. आता आलोय झेरॉक्स काढायला. हे बघा गेले आतमध्ये. <laughs> हे ब्लॉग ना तुम्हाला सकाळी आग लागलेली दिसेल, आता शॉपिंग केलेली दिसेल, सगळा काही तेच दिसणार आहे. मस्तपैकी आलो, भिजलो होतो, पूर्ण भिजलो होतो. आता पुन्हा रेडी झालोय. आता चाललोय जेवायला. पहिला जेवून घेतो मस्तपैकी. काहीतरी जेवला गेले जेवायला आणि दुसरा अजून काहीतरी आहे, जेवतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. हीच आमची कोंबडी हरवले रात्री 11:15ला. <laughs> ते वरतून खाली उडत गेले. मग मी गेले पकडायला, तर मला पण जायचं लागलं. पकडायला नाही आलीस तू? ही मम्मी कोंबडी पकड चाल, ती तया पकडली वाटतं.
काय
चल लवकर. चला आता कोंबडी पकडून येऊ. मला वाटते मम्मी कोंबडी पकडायला आली. बॉक्सरला जेवण घेऊन आली ती. तो मग तो वरती गेले तिथं कोणतरी पकडले जायचं बाहेर. वरतून खाली आली ना वाट लागले. दोनच कोंबड्या राहिल्या, त्या पण खायच्याच आम्हाला आता. पण काय करणार, पावसामुळं तिला रस्ताच नाही भेटला, पाणी पडत होतं म्हणून.
ती बसली ती मी नुसती आपली बघा काय करायला गेलो ना.
हा तर गाईच पकडली मम्मीनी कोंबडी ती बघा, वरतून टेरेसवरून वरच्या उडी मारलेली खाली.
खावाला. हो. वरच्या वरती आल्या.
मग जेवलीस का
जेवली. अगं त्या फ्लावर ठेवली तर याला खिडकी बघता.
नानी? बघ बसले. जेवलीस का होतं जेवायला?
हो ना. करकरे करकरे
का करकरे म्हणजे
करकरे मच्छी.
मच्छी.
मच्छीला करकरे, कुठलं करकरे?
पण ना मच्छी ना मच्छीचा
हा
म्हणतो नाही सर.
सांग म्हणतो तुला कुठलं करकरे?
म्हणजे माझं असतं मी खाल्ले तो.
मला ना ठेवलंच नाही, मला बोलवलंच नाही जेवायला.
तू कुठं आली?
हा
ते तुझी चुकी ना.
असं का?
तशी जात.
मला जेवायलाच ना बोलवलंच नाही, लक्षात ठेव.
बर्थडे.
बड्डेला पण जेवायला ना दिला. कालच्या टेटे गेलतेस तू नाही, पण बोलवलं ना मला जेवायला. इथं बघ.
तुला बोललो ना ये जावाला.
तू कुठं आली? हँग झाले हो मोबाईल पूर्ण.
हा त्याचा मोबाईल, तिचा मोबाईल हँग झाले. तो बरोबर समजतो तुला हँग झाले. जेवायला बोललो तर लगे काहीच ना.
आणि जास्त माझच चालला.
हा खोटला.
मामा हल्ले बघा.
हो जाड बाबा अंगण जीवणार आला काहीच.
मग खरंच जाणार झाले तर.
माझ्या अंगण किती जीव आहे बघा.
हो.
दादा सेमच.
जाडा झालं बोलतो मला. आता जेवलं म्हणून तो तसं वाटतं.
नको आपण बघू, दादा सेमच आहे दोघं.
हो
आहे का नाही छत्री?
चला, गुड नाईट, बाय
बस ना.
Bye bye.
Bye. नको चाललो.
Bye bye.
चला तर काहीच निघालो. मम्मीने कोंबडी पकडून नेली होय. हा, कारण की आता 12 वाजत ना.
बाकी
ए बुडबुडे.
हा
बुडबुडे.
चला, नानी मग मस्ती घरी होती, असं असं टाइमपास. चला, कारण की पाऊस सुद्धा जाम पडतो सकाळपासून. मगाशी भिजून आल्या, परत भिजायला लागेल आता, छत्री पण नाही. चला, आजचा आग लागलेला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करा. एक कोंबडी बकराला फिरत होतो ते पण तुम्हाला कसं वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.